नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी निमित्त बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे अगदी पुरीसारखे टम्म फुगणारे शाबू वडे पाहणार आहोत. आज आपण अर्धा किलो शाबूचे 1 किलो शाबू वडे बनवणार आहोत. त्याच्यासाठी पहा, इथे मी अर्धा किलो शाबू असा रात्रीच भिजत घातलेला. तर सकाळी जर वडे करायचे असतील तर रात्री भिजत घालायचा आणि शाबूच्या वर थोडंसं अगदी पाणी ठेवायचं, म्हणजे असं शाबू असं मस्त अगदी भिजतो. तर हे बटाटे मी 5 असे अर्धा किलोच्या मापात उकडून घेतलेले आहेत. आणि शाबू वड्यात घालण्यासाठी पहा, चिली फ्लेक्स घेतलेले आहे 1 चमचा, लाल तिखट हे आपल्या आवडीवर वापरायचं किंवा हिरवी मिरची वापरली तरीही चालेल, आणि चवीपुरतं मीठ. आणि तुमच्याकडे जिरे कोथिंबीर वगैरे खात असतील तर ती घालायची. आणि ज्या भांड्यात आपल्याला शाबू वड्याचं पीठ मळायचं आहे ते भांडं असं घ्यायचं. आणि आता सुरुवातीला आपण हे बटाटे किसून घेऊया. तर बटाटाही आपला किसून झालेला आहे. तर आता त्याच्यात शाबू घालूया. आता शाबू आपण याच्यात सगळा घातलेला आहे. तर याच्यात हे चिली फ्लेक्स आणि मीठ घालूया आणि असं मस्त एकजीव करून घ्यायचं आणि मस्तपैकी असं हाताने मळून मळून घ्यायचं. याला मात्र पाणी अजिबात लावायचं नाही, कारण जर पाणी लावलं तर मग वडे असे तेलकट बनतात आणि असे कुरकुरीत असे होत नाहीत, मऊ मऊ पडतात. त्यामुळे पाणी लावायचं नाही, असंच हाताने मळून मळून घ्यायचं. तर वडे करण्यासाठी आता आपला गोळा असा तयार झालेला आहे. आणि वड्याचं पीठ आता आपण बाजूला ठेवलेलं आहे, ते आपल्याला भिजत वगैरे ठेवायचं नाही, कारण वडा गरम गरम झाल्या झाल्या खाण्यासाठी चटणी आपल्याला अशी तयार करायची. चटणीसाठी पहा, इथे मी एक छोटी वाटी असं ओला नारळ किसून घेतलेला आहे आणि अगदी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे का, तर चटणीला चांगला घट्टसरपणा येतो म्हणून. आणि चवीपुरतं मीठ आणि हिरव्या मिरच्या आवडीनुसार. आणि ही चटणी आपल्याला अशी जेवढी पातळ हवी तेवढं आपण पाणी घालायचं आणि मस्त बारीक अशी वाटून घ्यायची. हे पहा, चटणी आपली तयार झालेली आहे. तर आता ही आपण चटणी वेगळ्या भांड्यात काढून घेऊया. आणि तुम्हाला जर याची जिऱ्याची त्याची फोडणी द्यायची असेल तर द्यायची, मी अशीच ठेवणार आहे. तर आज आपण रेग्युलर वडे करतो त्यापेक्षा मोठे मोठे वडे करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी तेल पिशवीचा असा कागद कापून घेतलेला आहे प्लास्टिकचा, आणि त्याच्यावर आता आपण वडा असा थापणार आहोत. तर वडा थापण्यासाठी हाताला थोडंसं पाणी लावायचं किंवा तेल लावलं तरीही चालेल. आणि असा गोळा करून घ्यायचा आणि ह्या पिशवीवर आता आपल्याला तो असं थापायचा आहे.
तर हे पहा, एवढा वडा आपल्याला असा थापून घ्यायचा. जास्त बारीक पण नाही करायचा आणि जास्त मोठा पण नाही करायचा आणि जाडीलाही असा ठेवायचा मस्तपैकी, म्हणजे चांगला असा वडा होतो. तर हा वडा तळण्यासाठी मी कढईत आता शेंगदाण्याचं तेल असं तापत ठेवलेलं आहे. तुम्हाला जर तुपावर तळायचे असतील तर तुपावरही तळू शकता, मस्त होतात. आणि एक वडा थापून झालेला आहे, तर दुसराही वडा आपण इथे साईडला थापून घेऊया. तर दोनही वडे आपले थापून झालेले आहेत. तर आता तेल तापलंय का कसं पाहूया. आणि तेलही चांगलं आपलं गरम झालेलं आहे. तर आपण आता तेलात वडा सोडूया. तेलात आपण वडा सोडलेला आहे. तर एका अंगाने चांगला थोडासा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तसाच ठेवायचा, नंतर आपण त्याला पलटून घेऊ. तेलाला पहा बुडबुडे असे कमी यायला लागले की असा वडा वर तरंगून येतो आणि मग आपल्याला असा पलटून घ्यायचा. आणि हा वडा फुटत वगैरे अजिबात नाही तेलात, एकदम मस्त असा कुरकुरीत होतो. वडा आपला मस्त असा तळलेला आहे आणि एकदम मस्त असा फुललेलाही आहे. हे पहा, मस्त असा रंगही छान आलेला आहे. तर आता आपण तो काढून घेऊया आणि आता दुसराही वडा आपण तसाच सोडून घेऊया. तर आता आपला दुसराही वडा तळलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. तर आता मी 4 ते 5च वडे करून घेणार आहे आणि बाकीचे वडे मी नंतर बनवणार आहे. तर हे पहा, आपले वडे असे खाण्यासाठी तयार आहेत आणि हे पहा मस्त असे पुरीसारखे टम्म फुगलेले आहेत. एकदा नक्की ट्राय करून पहा, अगदी मस्त होतात. आणि आपली चटणीही आता खाण्यासाठी तयार आहे.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.